महायुतीचे उमेदवार अनंत गीते हे सध्या त्यांच्या प्रचारामध्ये सुनील तटकरे यांच्यावर फक्त टीका हेच काम करतायत, कारण त्यांच्याकडे प्रचारासाठी विधायक मुद्देच नाहीत. मग त्यांनी केलेल्या विकास कामाचा प्रचार का करत नाहीत, असा प्रश्न विधान परिषदेचे आमदार अनिकेत तटकरे यांनी उपस्थित केलाय. जनतेला आता कळलंय, त्यामुळे त्यांचा पराभव निश्चित असल्याचे तटकरे म्हणाले. आघाडीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी बोर्ली पंचतन येथे सभेत ते बोलत होते. रायगड लोकसभेसाठीची निवडणूक येत्या 23 एप्रिल रोजी होती. प्रचारासाठी दोन्ही विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जोमाने सुरुवात केली आहे. काल शिवसेना भाजप महायुतीचे उमेदवार अनंत गीते यांनी बोर्ली पंचतन येथे सभा घेतली. या सभेमध्ये गीते यांनी त्यांचे आघाडीचे प्रतिस्पर्धी उमेदवार सुनील तटकरे यांच्यावर जोरदार टीका केली. आज बोर्ली पंचतन विभागाच्या दौऱ्यावर आमदार अनिकेत तटकरे यांनी अनंत गीतेंवर पलटवार केलाय. ते म्हणाले, अनंत गीते यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये फक्त खासदारकी आणि मंत्रिपद भूषवले, पण त्यांना विकास कामे करता आली नाहीत. हे रायगडवासियांचे दुर्दैव आहे. आदर्श सांसद ग्रामयोजनेतून दिवेआगर दत्तक घेतले. त्यावेळी एका कंपनीच्या मदतीने दिवेआगरमध्ये शौचालयशिवाय शासनाचा निधी आणता आला नाही. त्यांनी आपण न केलेल्या विकास कामांचाही प्रचार करावा, असा पलटवार केला. कोणती वोट बँक कुठे हे लोकसभा निवडणुकीच्या निकालादिवशी जनतेला कळेल, असाही टोला मारत आमच्या वोट बँकला सुरुंग लावला या गीतेंच्या वक्तव्यावरही अनिकेत तटकरे यांनी टीका केली. यावेळी बोर्ली पंचतन ग्रुप ग्रामपंचायतीवर नुकताच निवडून आलेल्या उत्तम दिवेकर आणि विद्यमान सदस्या मंजिरी दिवेकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी स्थानिक नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्टसाठी साहिल रेळेकर, श्रीवर्धन.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.